नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. 500 रुपयांच्या बनावट नोटा छापण्याचा धक्कादायक प्रकार देहूरोड परिसरात उघडकीस आला असून पोलिसांनी या प्रकरणी 5 जणांना अटक केली आहे. या प्रकरणी देहूरोड पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे 500 रुपयांच्या 140 बनावट नोटा आढळून आल्या. या नोटांच्या बदल्यात त्याला 30,000 रुपये रोख मिळणार होते अशी माहिती त्यानं दिली आहे. पोलिसांनी आपल्या खाक्या दाखवताच त्याने या गुन्ह्यामागील सूत्रधार आणि बनावट नोटा कोठे छापल्या जातात याची माहिती दिली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी भोसरी परिसरात छापा टाकून एका घरात या बनावट नोटा छापण्यासाठी वापरण्यात आलेली प्रिंटिंग मशीन तसेच नोटा छापण्यासाठी वापरण्यात आलेला कागद असा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी देहूरोड पोलिसांनी 5 जणांना अटक केली आहे. या नोटा बाजारात वितरित करण्यासाठी कोणाकडे दिल्या जात होत्या तसेच अटक करण्यात आलेल्या आरोपीच्या व्यतिरिक्त यामागील सूत्रधारांचा तपास देहूरोड पोलीस करत आहेत.
देहूरोड पोलीस स्टेशनचे आमचे अधिकारी PI Nitin Phatangare व API Ashish Jadhav यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक व्यक्ती मुकाई चौक या ठिकाणी बनावट नोटा डिलिव्हरी करण्याच्या अनुषंगाने येत आहे. पोलिसांनी ट्रॅप करून सदर व्यक्तीला ताब्यात घेतलेलं आहे. त्यानंतर त्यानं सदर नोटा ज्या ठिकाणी बनवल्या जात होत्या ते ठिकाण दाखवलं असता सदर ठिकाणावरून ही पोलिसांनी 6 व्यक्तींना रेड करून ताब्यात घेतलेलं आहे. त्या ठिकाणावरून पोलिसांना नोटा छापण्याचं मशीन, त्याचबरोबर 440 नोटा ज्यांची किंमत 2,20,000 रुपये आहे, करन्सी पेपर जे 1000 या संख्येमध्ये आहेत आणि एकूण 24 लाख रुपये किमतीच्या अर्धवट छापलेल्या नोटा ज्या कट करणं बाकी होतं अशा जागेवरून मिळालेल्या आहेत. सविस्तरपणे पंचनामा करून या सर्व गोष्टी ताब्यात घेऊन 6 आरोपींना माननीय न्यायालयासमोर हजर केलं असता त्यांना 7 दिवसांची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. माननीय पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे सर यांनीही घटनास्थळाला आणि सदर ठिकाणी भेट दिलेली आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास चालू आहे.
नेमकं या नोटा छापण्याचं प्रशिक्षण कुठून घेतलं गेलं आणि चीनचा यामध्ये नेमकं काय संबंध येतो?
यामध्ये जो असणारा प्रमुख आरोपी आहे सूरज यादव, त्याच्या सांगण्याप्रमाणे त्यानं यूट्यूबवरून काही गोष्टी कॉपी करून या नोट बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याचबरोबर ज्या करन्सी पेपर आहेत त्यांना अलिबाबा या वेबसाईटवरून ऑनलाईन मागवून घेतलेले आहेत. ट्रॅक रेकॉर्डमध्ये त्याचं असं सांगणं आहे की चायनावरून हे करन्सी पेपर आलेले दिसत आहे. पुढील सविस्तर तपास याच्यामध्ये आणखी कोण आरोपी आहेत का किंवा आणखी काही कनेक्शन आहे का हे पुढील तपास देहूरोड पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी करत आहेत.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.